mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. चौकात आल्यावर अनेक ठिकाणी भिंतीला चिटकवलेली पत्रके दिसली. मी अंदाज केला तुमच्या बालहत्या प्रतिबंधक गृहाचीच ही पत्रके असतील. कसं बसं मनाला धीट करून एका इंग्रज अधिकाऱ्याच्या बंगल्याला गस्त घालणाऱ्या इंग्रज शिपायाला ज्योतिराव फुलेंचं घर कुठे आहे विचारलं. काही क्षणांच्या असह्य वेदनेने माझ्या दंडाला पकडून ती जोरात ओरडली आणि क्षणार्धात एक तानुला नाजूक आवाजात रडू लागला. दुसऱ्या दिवशी ती बाळाला माझ्या मांडीवर ठेवून, पण मामंजी आपणास शोधून काढून मारतील व तिचा बाळ इथे आहे समजल्यावर बाळाचाही जीव घेतील या भीतीनं ती निघून गेली. 1865 सालची एक घटना अत्यंत खळबळजनक होती. कारण होतं तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलेल्या जातीभेद विवेकसार या ग्रंथाची दुसरी आवृत्ती प्रसिद्ध झाली होती. दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशक होते ज्योतिराव. या ग्रंथाची पहिली आवृत्ती 4 वर्षांपूर्वी प्रकाशित झाली होती. पहिल्या आवृत्तीचे प्रकाशक वासुदेव बाबाजी नवरंगे होते. तुकाराम तात्या पडवळ यांनी हा ग्रंथ लिहिला तरी प्रकाशित करताना ग्रंथकर्ता म्हणून स्वतःचे नाव न टाकता एक हिंदू या टोपण नावाने ग्रंथ प्रसिद्ध केला होता. दुसरी आवृत्ती प्रकाशित करण्यासाठी प्रकाशक मिळेना तेव्हा आपले समविचारी ज्योतिराव यांना त्यांनी प्रकाशक होण्याची विनंती केली. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर पद्मपुराणाच्या सह्याद्री खंडातील 75वा श्लोक उद्धृत केला होता. ज्ञानमेवाश्रयेद विद्वान जाती दोष विनाशयेत, जाती दुःखम विनाशेन सर्व दुःखम विनाशनम. आपल्या व आपल्या पुढील पिढ्यांना जातीश्रेष्ठत्व मिळावं आणि इतर जातीतील लोक आपले अंकित व्हावेत, हुकुमात राहावेत म्हणून लोकांनी आपली सेवा करावी, आपणास भूदेव मानावे या कारणास्तव धर्मशास्त्रात पदरची नवनवीन शास्त्रे, पुराणे, कथा लिहून ब्राह्मण सर्वसामान्य लोकांना कसे फसवत आहेत हा या ग्रंथाचा आशय होता. तसेच जातीश्रेष्ठत्वाच्या मुळावर घाव घालणारे विवेचन या ग्रंथात होते.
ब्राह्मण व्यभिचारी मूर्ख असला तरी तो केवळ जन्माने ब्राह्मण आहे म्हणून तो श्रेष्ठ ठरे, आणि शूद्र कितीही विद्वान सदाचारी असला तरी तो जातीने शूद्र आहे म्हणून हीन ठरे. ब्राह्मण ग्रंथात सांगत की सर्व जग देवांच्या स्वाधीन, ते दैवत मंत्रांच्या स्वाधीन, तो मंत्र ब्राह्मणांच्या स्वाधीन, म्हणून ब्राह्मण माझे दैवत आहे. पृथ्वीमध्ये जी सर्व तीर्थे आहेत ती समुद्राच्या ठाई आहेत आणि समुद्रातील सर्व तीर्थे ब्राह्मणांच्या उजव्या पायात आहेत. विवादात ब्राह्मणास जिंकू नये अशा प्रकारच्या स्वार्थी ढोंगी ब्राह्मणी तत्वाचे जातीभेद विवेकसारमध्ये विवेचन केले होते व त्यावर टीका केली होती. या ग्रंथामुळे ब्राह्मणांनी धर्माच्या नावाखाली चालवलेली लोभी प्रवृत्ती, जातीश्रेष्ठत्वाची हुकुमशाही उजेडात आली. तेव्हा ब्राह्मणांनी ज्योतिरावांवर संताप व्यक्त केला. ज्योतिराव हे धर्मद्रोही आहेत अशी ज्योतिरावांची बदनामी केली. जातीभेदाचे निर्मूलन करणे हे ज्योतिरावांचे ध्येय असल्यामुळे पुरोहितांच्या वर्चस्वाविरुद्ध विवेचन करणाऱ्या या ग्रंथाला ज्योतिरावांनी प्रकाशक म्हणून आपले नाव देण्याचे मान्य केले. ज्योतिरावांचे स्नेही असलेले तुकाराम तात्या पडवळ हे भंडारी जातीचे विद्वान होते. समविचारी असल्याने ज्योतिरावांचा व त्यांचा स्नेह होता. मुंबईतील परमहंस सभा, प्रार्थना समाज, थिओसॉफिकल सोसायटी इत्यादी कार्यात त्यांचा सहभाग असे. जातीभेद विवेकसारमध्ये त्यांनी आपले विचार अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडले होते. सामान्य जन जातीभेदाच्या सामाजिक व शारीरिक गुलामगिरीतून स्वतंत्र व्हावेत हीच त्यांची कळकळीची भावना होती. जातीभेद विवेकसारामुळे ज्योतिरावांविषयी संतापाची लाट उसळली. ग्रंथकर्त्याचे नाव गुप्त होते. Jnanodaya, Bombay Guardian, Poona Observer या वृत्तपत्रांनी या ग्रंथाची प्रशंसा केली तरी ज्ञानप्रकाशने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. संतापाने उसळणाऱ्या ब्राह्मणांचं एकमत होतं की ज्योतिराव धर्मद्रोही आहेत. ज्योतिराव जातीभेद विवेकसाराच्या प्रतिक्रिया वृत्तपत्रातून वाचत होते. वाचता वाचता ज्योतिरावांनी मला साथ दिली. सावित्री जी, काय करतेस? काढा करते. कशासाठी? कमल तापलीये. कमलचं नाव ऐकताच हातातलं वृत्तपत्र तिथंच टाकून ज्योतिराव कमल निजलेल्या पाळण्याकडे गेले. तशी ती जागीच होती. ती ज्योतिरावांना बघून हसू लागली. ज्योतिरावांनी तिला पटकन कडेवर घेतलं. तिचे पापे घेतले. अनाथालयातल्या चारही बाळांपैकी कमल ज्योतिरावांची लाडकी होती. ज्योतिरावांना मुली आवडत. आपल्याला मुलगी असावी ही ज्योतिरावांची अपेक्षापूर्ती कमलने केली होती. कमल जणू आमचीच मुलगी होती. ज्योतिरावांनीच या बाळाचं नाव कमल ठेवलं होतं. ते म्हणायचे, ब्राह्मणाच्या क्रूरतेच्या अमानुषतेच्या चिखलात उगवलेलं कमळ म्हणजे कमल, एक पवित्र फूल. तापाने फणफणलेली कमल इतका वेळ पाळण्यात निश्चित पडून होती. पण ज्योतिरावांनी कडेवर घेतल्यावर हसू खेळू लागली. त्यांची खुरटी दाढी ओढू लागली. त्यांचे कान पकडू लागली.
बघा, सकाळपासून तुम्ही तिला घेतलं नाही म्हणून कान पकडलाय तिनं. असं का? मग मी माफी मागतो आमच्या लाजकुमालीची, गलती मंजूल. मी कमलला काढा पाजला. काढा कडू असल्याने ती ओठ घट्ट मिटे. मग तिचं नाक दाबलं, तिनं तोंड उघडलं व काढा संपवला. कडू औषधानं कसनुसं तोंड केलेल्या कमलकडे बघत ज्योतिराव मान हलवत खेळकरपणे म्हणाले, नाक दाबलं की तोंड उघडतं. अगं सावित्री, नाक दाबलं की तोंड उघडतं म्हटल्यावर माझ्या लक्षात आलं, जातीभेद विवेकसार ग्रंथाविषयी ज्ञानप्रकाशच्या प्रतिक्रिया तू वाचल्यास का? वाचल्या. तुम्हाला ब्राह्मणांनी धर्मविद्रोही म्हणलंय. सावित्री, तुला सांगतो, ब्राह्मणांनी रचलेली जातीची उतरंड ही जाती श्रेष्ठत्वाच्या अहंकारातून निर्माण केली आहे. पुरुष सुक्तावरून तर हे स्पष्ट कळतंय. पुरुष सुक्त हे विचाराने आणि कर्माने भारतीय संस्कृतीचा मानदंड आहे म्हणे. म्हणे ब्राह्मणांना स्वतःच्या शरीरावरून समाजव्यवस्था सुचली. पुरुष सुक्तात महाभारताच्या वनपर्वामध्ये स्कंद पुराणात तेच लिहिलंय की समाजरूपी मुखातून ब्राह्मण, भुजांपासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि पायांपासून शूद्र असे चार वर्ण उत्पन्न झाले. त्यापैकी ब्राह्मण कर्माच्या ठाई निष्णात असून श्रुतिमार्ग प्रवर्तक, पुराण श्रवणात दक्ष, शांत व उदार स्वभावाचे व जिनेंद्रिय आहेत. हे सारं लिहिणारे पुरुष ब्राह्मणच होते. त्यामुळे आपलं वर्चस्व कायम राहील ही काळजी घेऊन स्वार्थी हेतूने ब्राह्मणांनी धर्मशास्त्रे लिहिली. आत्ताची कमलचा ताप कमी व्हावा म्हणून दिलेल्या कडू औषधाची कृती पाहिलीत ना? नाक दाबलं की तोंड उघडतं यासारखं झालं. जाती श्रेष्ठत्वाचा अहंकाररूपी ताप उतरावा म्हणून तुकाराम तात्या पडवळ यांनी ब्राह्मणांना जातीभेद विवेकसाराचं कडू औषध दिलं. जातीभेद विवेकसाराचे प्रकाशक होऊन तुम्ही ब्राह्मणांचं नाक दाबलं. आता ते तोंड उघडून तुम्हाला शिव्याशाप देणार, धर्मद्रोही ठरवणार. त्यात काय एवढं मनाला लावून घ्यायचं? यानं आपलं ध्येय साध्य झालं, आपला उद्देश सफल झाला. या ग्रंथाने ब्राह्मणांच्या वर्मावर चांगलाच घाव घातलाय. या अत्यंत जहाल कडू औषधाने जातीश्रेष्ठत्वाचा त्यांचा अहंकाररूपी ताप उतरल्याशिवाय राहणार नाही. हे माझ्या ध्यानात आलं नाही सावित्रीबाई. किती हुशार आहात तुम्ही. उपमा अलंकाराने चांगलं समजवता की मास्तरीणबाई. हे मास्तरीणबाई म्हणावं की कवयित्री म्हणावं? कवनं रचणारे कवनातून बोलणार. पुरे हा धनी, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे पुरे. ढीगभर काम आहेत मला.
मी माझघरात स्वयंपाक करू लागले. बाकीची बाळे आंघोळ घातल्याने गाढ झोपली होती. कमलला कडेवर घेऊन तिला खेळवत ज्योतिराव बोबड्या बोलाने तिच्याशी बोलू लागले. बघ कमल, मोठी झाल्यावर तू तुझ्या सावित्री आईसारखं व्हायचं, शाला शिकायची, मास्तलीन व्हायचं, कवनं लचायची म्हणजे कविता कलायच्या, दीन दुबल्यांची अनाथांची सेवा करायची. बल कमल, सावित्री आईसारखं मोठं व्हायचं. कमल नेहमीप्रमाणे ज्योतिरावांच्या बोलण्याला हूं हूं असा हुंकार देत होती. बापलेकीच्या गप्पा मला माझघरात ऐकू येत होत्या. मी तोंडाला पदर लावून गालातल्या गालात हसत होते.